Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. KALYAN लोकसभेत श्रीकांत शिंदे यांचा त्यांच्या पत्नी आणि मातोश्रीकडून प्रचार सुरू. कल्याण लोकसभेतून यावेळेस मोठ्या मताधिक्याने निवडून येण्यासाठी महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे सहज महायुतीचे सर्वच नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते जोमाने कामाला लागले. श्रीकांत शिंदे यांना भरघोस मत मिळावे यासाठी आता मुख्यमंत्री यांच्या पत्नी, श्रीकांत शिंदे यांच्या मातोश्री लता शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्या पत्नी वृषाली शिंदे मैदानात उतरले असून कल्याण लोकसभेतील विविध ठिकाणी महिलांच्या बैठका घेत आहेत.
केलेला त्यांनी आज प्रत्येक विभागामध्ये कॉन्क्रीट रस्ते त्यांनी केलेले आहेत. आज आपल्या बाजूलाच MIDC विभाग आहे. 110 कोटी चा निधी त्यांनी ते आणून ते पूर्ण MIDCचं कायापालट केलेला. असे खासदार मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार असतील आणि म्हणून आपल्या खासदारांना निवडून आणण्यासाठी एक विनंती करायला त्यांच्या मातोश्री आलेले आहेत आणि त्यांच्या विनंतीला आपण मान देऊन प्रत्येकाने आपण तन
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.